हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या घराचा लिव्हिंग रूम म्हणजेच हॉल नीटनेटका, स्वच्छ आणि सुंदर असावा असं प्रत्येकीलाच वाटतं आणि तोच लिव्हिंग रूम अगदी सोप्या पद्धतीने स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटका कसा ठेवता येईल यासंबंधी मी काही टिप्स शेअर केलेल्या आहेत. त्याचबरोबर मी माझ्या घराचा लिव्हिंग रूम कशा पद्धतीने सेट केलेला आहे हे मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला आपण इकडे काही टिप्स पाहणार आहोत. लिव्हिंग रूम हा आपल्या घराचा एक मुख्य भाग आहे आणि जेव्हा आपल्याकडे कोणी गेस्ट येतात तेव्हा पहिल्यांदा ते येतात ते लिव्हिंग रूममध्ये. त्यामुळेच लिव्हिंग रूमचा कानाकोपरा आपल्याला नेहमी स्वच्छ ठेवला पाहिजे. त्यासाठी लिव्हिंग रूममध्ये जे काही स्विच बोर्ड्स असतात ते महिन्यातनं एकदा आपल्याला क्लीन केले पाहिजे. लिव्हिंग रूमचे स्विच बोर्ड क्लीन करण्यासाठी इकडे मी सॅनिटायझरचा उपयोग केलेला आहे. कोरोनाच्या काळामध्ये खूप जास्त प्रमाणात आपल्या घरात आपण सॅनिटायझर्स आणून ठेवलेले होते आणि ते टाकून न देता मी त्याचा अशा पद्धतीने इकडे उपयोग केलेला आहे. एका कापसाच्या बोळ्यावर आपल्याला थोडंसं सॅनिटायझर घेऊन हलक्या हाताने हे स्विचबोर्ड साफ करून घ्यायचे आहेत. सॅनिटायझरच्या मदतीने अगदी इझिली आपले हे स्विचबोर्ड साफ होतात. किमान महिन्यातून एकदा आपल्याला अशा पद्धतीने स्विचबोर्ड साफ केले पाहिजे, जेणेकरून त्याच्यावरती धुळीचा थर जमा होणार नाही. तुमची एखादी गोष्ट स्वच्छ असली तर कोणाची त्याच्याकडे नजर जाणार नाही, पण तीच गोष्ट जर घाण असेल तर प्रत्येकाची नजर त्या गोष्टींकडे जाऊ शकते. आणि स्विचबोर्डसुद्धा एक अशी गोष्ट आहे जी सहसा कोणाच्या नजरेत येत नाही, पण खूप आपण त्याला हँडल करतो आणि ते घाण होतात आणि मग घाण झाल्यानंतर ते दिसायला खूप विचित्र दिसतात. त्यामुळे किमान महिन्यातून एकदा आपल्याला अशा पद्धतीने घरातील सर्व स्विचबोर्डची सफाई केली पाहिजे. तुमच्याकडे इकडे जर सॅनिटायझर नसतील तर तुम्ही फेस वाईप्सचा सुद्धा इकडे उपयोग करू शकता किंवा मग कोलिन थोडंसं कापसावरती घेऊन त्यांनीसुद्धा स्विचबोर्डची सफाई करू शकता. अगदी इझिली अशा पद्धतीने आपले स्विचबोर्ड क्लीन झालेले आहेत. आता वळूया आपल्या नेक्स्ट आणि दुसऱ्या टिपकडे. दुसरी जी मी टीप तुमच्याशी शेअर करणार आहे, शक्यतो ही टीप माझ्या सगळ्याच मैत्रिणी घरात वापरत असतील, पण ज्या मैत्रिणी ही टीप वापरत नाही त्यांच्यासाठी ही टीप आहे. आपल्या घरात जे फर्निचर असतं किंवा मग छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या ॲटलिस्ट 2 दिवसातून एकदा आपल्याला त्याच्यावरनं हात फिरवला पाहिजे. ॲटलिस्ट लिव्हिंग रूमच्या ज्या गोष्टी आहेत, ज्या लोकांना लगेचच दिसतात आणि ज्या तुम्ही डेकोरेशनसाठी ठेवलेल्या आहेत, अशा गोष्टींवरनं तरी आपल्याला 2 दिवसात तरी हात फिरवला पाहिजे, म्हणजे त्याची सफाई केली पाहिजे. इकडे मी ओल्या फडक्यानी अशा पद्धतीने 2 दिवसातून एकदा अशा वस्तूंची सफाई करते.
इकडे माझ्या घराच्या एंट्रन्सला मी अशा पद्धतीने हे लाकडी वादक ठेवलेले आहेत. हे जे वादक आहेत ते आम्ही फिरायला गेलो होतो तिथून मी आणलेले होते आणि अगदी युनिक असे दिसतात ते. आमच्या अगदी दाराच्या समोरच हा एंट्रन्स आम्ही केलेला आहे. तिथे थोडंसं असं पार्टिशन केलेलं आहे आणि त्याच्यावरती हे जे वादक आहेत, लाकडी वादक, ते मी ठेवलेले आहेत आणि त्याच्याच एक्झॅक्टवर डेकोरेटिव्ह अशी घंटी अडकवलेली आहे. हे जे वादक आहे त्यांची 2-3 दिवसातनं सफाई नाही केली तर त्यांच्यावर खूप जास्त प्रमाणात धूळ जमा होते आणि शक्यतो लाकडी असल्यामुळे ते जास्त प्रमाणात वॉश करता येत नाहीत आणि वॉश केले तरी ते खूप जास्त टिकणार नाहीत. त्यामुळेच मी 2 ते 3 दिवसानंतर अशा पद्धतीने ते पुसून घेते. त्याचबरोबर ज्या काही फर्निचरच्या कानाकोपऱ्यात धूळ जमा होते तीसुद्धा अशा पद्धतीने आपल्याला पुसून घ्यायची आहे. आता वळूयात आपल्या नेक्स्ट आणि तिसऱ्या टिपकडे. आपण आपल्या लिव्हिंग रूमसाठी एखाद्या कलरचा चॉईस करताना एकाच कलरमध्ये सर्व वस्तू घेतल्या पाहिजेत किंवा मग 1-2 कलरचं कॉम्बिनेशन केलं पाहिजे. मी सुद्धा माझ्या लिव्हिंग रूममध्ये अशा 2 कलरचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. पहिला जो कलर आहे तो आहे ब्राऊन. ब्राऊन कलरमध्ये माझं फर्निचरसुद्धा आहे आणि पडद्यांचा रंगसुद्धा मी त्याच पद्धतीने घेतलेला आहे. खरं तर घरात फर्निचर करण्याआधीपासूनच पडदे मी घेतलेले होते. माझे जुनेच पडदे आहेत हे, त्यामुळे पडदे मला अजून वेगळ्या प्रकारचे थोडे घ्यायचे आहेत, पण हळूहळू मी घरात वस्तू घेत आहे. तर तशा पद्धतीने हे पडदे जे आहेत ते सुद्धा माझ्या फर्निचरला सूट होत आहेत, त्यामुळे हेच कंटिन्यू केलेले आहेत मी इकडे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला इकडे बैठक केलेली आहे आणि त्याचं कॉम्बिनेशन मी ग्रे कलरचं ठेवलेलं आहे आणि त्याच पद्धतीने खालचं जे मॅट आहे ते ग्रे कलरमध्ये घेतलेलं आहे. त्याचबरोबर पायपुसणी जी असतात तीसुद्धा ग्रे कलरमध्येच घेतलेली आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हॉलची रंगसंगती चॉईस करताना 1-2 कलरचाच इकडे उपयोग करायचा आहे. खूप जास्त वेगवेगळ्या कलरचं जर तुम्ही कॉम्बिनेशन केलं तर ते दिसायला खूप विचित्र दिसतं. त्यामुळेच लिव्हिंग रूममध्ये सोफ्यावरती जे कवर घालणार असाल किंवा मग पडदे, जे मॅट आहे तुमचं किंवा पायपुसणी वगैरे हे यांचं जे कॉम्बिनेशन आहे ते एकाच रंगसंगतीमध्ये असलं पाहिजे किंवा एकमेकांना मॅच होणारं असलं पाहिजे. अगदी सिंपल साध्या टिप्सनीसुद्धा तुम्ही तुमचा लिव्हिंग एरिया अगदी फ्रेश असा ठेवू शकता आणि त्यातलीच ही सिंपल अशी टीप आहे. आता वळूयात आपल्या नेक्स्ट आणि चौथ्या टिपकडे. जसं की मी माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलेलं होतं की झाडांची आवड ही प्रत्येकालाच नसते, पण तुम्हालासुद्धा जर झाडांची आवड असेल तर तुम्ही तुमच्या लिव्हिंग एरियामध्ये इंडोर प्लांट्स लावू शकता. इंडोर प्लांट्स लावण्याचे 2 फायदे आहेत. एक तर तुमचं घर छान आणि सुंदर दिसतं, त्याचबरोबर तुमच्या घरातील हवा शुद्ध राहते. इंडोर प्लांट्सच्या भरपूर व्हरायटीज नर्सरीमध्ये अवेलेबल आहे. रादर तुम्ही हे इंडोर प्लांट्स कटिंग्सवरती सुद्धा लावू शकता.
त्याचबरोबर खूप कमी मेंटेनन्समध्ये हे प्लांट्स तुम्ही ग्रो करू शकता. आणि तुम्हाला अगदीच झाडांची आवड नसेल किंवा मग तुम्हाला ते मेंटेन ठेवता येत नसतील तर तुम्ही खऱ्या झाडांऐवजी आर्टिफिशियल झाडं मिळतात आजकाल मार्केटमध्ये, ती लावू शकता. आर्टिफिशियल झाडांच्यासुद्धा खूप व्हरायटी मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तर त्यातल्याच तुम्ही काही घेऊन अशा पद्धतीने तुमचा लिव्हिंग एरिया डेकोरेट करू शकता. पण मला विचाराल तर खऱ्या प्लांट्सची सर ही आर्टिफिशियल प्लांट्सना येत नाही, त्यामुळे मी तर खरे प्लांट्सच घरात लावणं प्रेफर करते. आता वळूयात आपल्या नेक्स्ट आणि पाचव्या टिपकडे. आपल्या घराच्या भिंती जर मोकळ्या मोकळ्या असतील तर ते घर दिसायला खूप डल असं दिसतं. माझ्या लिव्हिंग एरियामध्ये सुद्धा मी काही खूप असे फ्रेम्स लावलेले नाही आहेत, अजूनही मी डेकोरेट करत आहे आणि थोड्याफार मी फ्रेम्स इकडे लावलेले आहेत. ही जी फ्रेम दिसतीये लिप्पन आर्टची, ती मी स्वतः तयार केलेली आहे. असेच काही DIYs मला तुमच्याशी आणखीन शेअर करायचे आहे, तर लवकरात लवकर मी ते तुमच्याशी नक्की शेअर करेन. त्याचबरोबर हे आहे TV च्या इथली जागा आणि त्याला एकाच भिंतीवरती आम्ही अशा पद्धतीने वॉलपेपर लावलेला आहे. वॉलपेपर हे आजकाल ऑनलाईन खूप रिजनेबल रेटमध्ये आपल्याला अवेलेबल होतात, तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने वॉलपेपर एखादा घेऊन एखादी भिंत अशा पद्धतीने छान डेकोरेट करू शकता. त्याचबरोबर ऑनलाईन बऱ्याचशा फ्रेम्स अवेलेबल आहेत रिजनेबल रेटमध्ये, त्या परचेस करून तुम्ही तुमच्या लिव्हिंग रूमच्या भिंती डेकोरेट करू शकता. वॉलपेपरमध्ये बऱ्याचशा डिझाईन मार्केटमध्ये अवेलेबल आहे किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्ही खूप सुंदर सुंदर वॉलपेपर असतात, ते परचेस करून एखादी भिंत छानपैकी डेकोरेट करू शकता. स्वस्तात मस्त तुमच्या हॉलला एक मस्त असा लुक वॉलपेपरनी येतो. आता वळूयात आपल्या नेक्स्ट आणि सहाव्या टिपकडे. तुमचा लिव्हिंग रूम फ्रेश दिसण्यासाठी महत्त्वाचं काम करते ते घरातल्या लाईट्स. घरात लाईट्स लावताना या ब्राईट लाईट तुम्ही लावल्या पाहिजे. अगदी मंद प्रकाशाच्या लाईट जर तुम्ही घरात वापरत असाल तर त्यांनी घरात खूप डलनेस येतो. त्याचबरोबर आलेल्या पाहुण्यांनासुद्धा किंवा आपल्याला स्वतःलासुद्धा अशा घरात राहायला फ्रेश वाटत नाही. त्यामुळे घरातल्या लिव्हिंग रूममध्ये तुम्ही फ्रेश लाईटचा उपयोग केला पाहिजे किंवा मग एक दोन लॅम्प्स जरी तुम्ही लावले तरीसुद्धा दिसायला खूप सुंदर दिसतो हॉल. आजकाल मार्केटमध्ये बरेचसे असे ऑप्शन आलेले आहेत लॅम्पमध्ये किंवा मग तुम्ही ऑनलाईनसुद्धा लॅम्प परचेस करू शकता. मलासुद्धा माझ्या लिव्हिंग एरियामध्ये लॅम्प्स लावायचे आहे आणि लवकरच मी ते परचेस करणार आहे. त्याचासुद्धा व्हिडिओ मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. पण आत्ताही आम्ही आमच्या घरात सर्व ठिकाणी ब्राईट्सच लाईट लावलेले आहेत आणि अगदी प्रखर असा प्रकाश पडतो ट्यूबलाईटचासुद्धा. ट्यूबलाईटचा प्रकाश जर छान असेल तर आपल्या डोळ्यांनासुद्धा त्याचा त्रास होत नाही. त्यामुळे प्रत्येकानेच आपल्या घरात ब्राईट लाईट्स लावल्या पाहिजेत.
इकडे माझ्या सर्व टिप्स तुमच्याशी शेअर करून झालेल्या आहेत. I hope तुम्हाला आजच्या टिप्स आवडल्या असतील. आता वळूयात माझा लिव्हिंग रूम मी कसा सेट केलेला आहे हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओमध्ये तर तुम्हाला समजलं असेलच, थोडंसं इन डिटेल मी तुम्हाला सांगणार आहे की मी कुठे काय काय करून घेतलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला वळूयात आता आपण आमच्या लिव्हिंग रूमकडे. सुरुवात करूया घराच्या एंट्रन्सपासून. घरामध्ये एंट्री केल्या केल्या आम्ही इकडे शू रॅक करून घेतलेला आहे. शू रॅकवर हे अशा पद्धतीने वादक ठेवलेले आहेत मी. त्याचबरोबर त्याच्या वरच्या बाजूला अशी डिझायनर घंटा लावून घेतलेली आहे. बरेच जणांचं असं म्हणणं होतं की शू रॅक अगदी दारात असू नये, पण आम्हाला दुसरा कुठलाही पर्याय नव्हता, त्यामुळे शू रॅकला हीच जागा आम्हाला योग्य वाटली, त्यामुळे आम्ही इकडे शू रॅक करून घेतलेला आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीने एल शेपमध्ये आम्ही सोफा करून घेतलेला आहे. सोफ्याच्या दुसऱ्या बाजूलासुद्धा अशा पद्धतीने स्टोरेज करून घेतलेले आहे, जेणेकरून छोट्या मोठ्या गोष्टी इकडे राहतील. आणि हे जे फर्निचर आहे ते पूर्णपणे मुव्हेबल आहे, पूर्णपणे आपल्याला हलवता येतं आणि मागची जी काही घाण आहे ती साफ करता येते. त्याचबरोबर भिंतीवरती थोड्याफार फ्रेम्स लावलेले आहेत, हे तुम्ही मागे बघितलंच असेल. आणि टीव्हीच्या खाली इकडे मी हे हँडमेड केलेलं आहे, जे रिमोट ठेवण्यासाठी मी केलेलं आहे रिमोट होल्डर. दिवाळीमध्ये जे मिठाईचे बॉक्स मिळालेले होते त्याच्यापासून ही मी तयार केलेला आहे आणि याचा व्हिडिओ मी याआधी शेअर केलेला आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर माझ्या चॅनेलवरती जाऊन नक्की पाहून घ्या. तर हे सुद्धा रसगुल्ल्याचे जे डबे असतात, टीन असतात, त्यापासून मी हे मोझॅक आर्ट तयार केलेलं आहे. या दोन्हीचा कंबाईन व्हिडिओ यूट्यूब चॅनेलवरती अवेलेबल आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर एकाच भिंतीवर अशा पद्धतीने वॉलपेपर लावलेला आहे. हा वॉलपेपर मी ॲमेझॉनवरून परचेस केलेला होता आणि फक्त 800 रुपयामध्ये सुंदरपैकी वॉलपेपर एका भिंतीवरती लागला गेलेला आहे. सोफ्याच्या बरोबर समोर दुसऱ्या बाजूला आम्ही अशा पद्धतीने बैठक केलेली आहे, जेणेकरून समोरासमोर बसून बोलता येतं. त्याचबरोबर खूप जास्त जेव्हा पाहुणे घरामध्ये येतात तेव्हा त्यांना एकमेकांशी बोलायचं असलं तर आपण इकडे खुर्च्यांचा उपयोग करतो, तर तो आम्हाला करायचा नव्हता, त्यामुळे आम्ही दुसऱ्या बाजूला बैठक तयार करून घेतलेली आहे. लिव्हिंग रूममधल्या दोन्ही स्विचबोर्डवरती मी हाताने पेंटिंग केलेलं आहे. त्याचबरोबर जो आम्ही सोफा सेट करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये स्टोरेजसुद्धा करता येतं. तर अशा पद्धतीने आम्ही सिंपल आणि सोबर पद्धतीने लिव्हिंग रूम डेकोरेट केलेला आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर चॅनेलवरती जर पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.